तर चला, चाललाय आपला संध्याकाळचा स्वयंपाक बरं का. आणि म्हणलं चला आता एक तुम्हाला हे करून दाखवतं. तसं तर नेहमीच तर आता मी आपला ना खिमा करायचा आहे बरं का मटणामध्ये, याच्यामध्ये भाजीमध्ये, मेथीच्या भाजीमध्ये आपल्याला मस्तपैकी झणझण असा खिमा करायचा आहे. त्याच्यासाठी ऑलरेडी मी मसाला काढून घेतलेला आहे इकडं, बघू शकताय. बाय खोबरं खोबरं अद्रक लसण एवढंच घेतलं, दुसरं काय नाही घेतलं. आणि ही इकडे घेतलं आपला घरचा मसाला काळा. तर हिरवी मिरचीच घेत असते बरं का मी शक्यतो या भाजीला, पण आता आज लय कंटाळा आला तर म्हणलं चला आता भुरकीच घेते म्हणलं. आणि हिरव्या मिरच्या पण नव्हते त्या कारणास्तव मग मी भुरकीच टाकली. आता काय माहीत कसं होते कसं नाही तर बघू आता. आता मसाला टाकला मी आपला खोबऱ्याचा आणि याचा तळून घेते बरं का मस्तपैकी. बघा असा आपला मस्तपैकी घरचा मसाला आहे. इकडं मटण शिजून घेतलेलं आहे, हे बघा, हे का मटण खिमा आहे का. आणि इकडं भाजी परतून घेतली, हे बघा याची मेथीची भाजी इकडं परतून घेतली आहे. तर शक्यतो मी हिरव्या मिरचीतच करीत असते, पण आता काय करू, मी म्हणलं आहे ना आज हिरव्या मिरच्या पण नव्हत्या आणि म्हणलं चला आज ना याच्यामध्येच करून टाकते बघा, भुरकीमध्येच करून टाकते. कशी होती कशी नाही बघू आता. होय आता टाकून घेते आपली भाजी, भाजी हलवून घेते छानपैकी. डोकं लय ठणकायला लागले भावांनो. आता टाकते खिमा.
एक नंबर. कमी गॅस करते भाजी, शक्यता कमी गॅसवरच हे होऊ द्या आता छानपैकी. आता टाकते मीठ आणि आता आपण पाणी टाकूया. आपल्याला किती पाहिजे किती नाही आहे की नाही. आता आम्हाला बाजरीच्या भाकरीसोबत खायची तर आपल्याला कसं थोडं पाणी लागणारच भावना बहिणी. कोरडी कोरडी नाही जमत तुम्हाला, जर कोरडी लागत असेल तर कोरडी पण घेऊ शकता तुम्ही, म्हणजे करू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही. तर आपल्या मसाल्याला बघा ना, आपल्याला बघा किती भाजीला मस्तपैकी तरी आली आहे बघा. हा याला म्हणतेच मटण खिमा भाजी. हा हा काय ना, तर ह्यो आहे आपल्या घरचा मसाला आणि घरच्या मसाल्याची चव ही एक नंबर आहे. बघा किती भारी तरी आलेली आहे आपल्याला. तुम्ही म्हणता सांगितलंय मटणात होतं कोळ्याचं तरी होती, चिकन होतं हो. काही मटण आणायचं टायमाला आधीच त्या दिवशी सांगते काय माहिती का, चिकन आणायला हवा, चिकन द्या म्हणून. पण खरी गोष्ट सांगू का, आपल्या मसाल्याला खरंच खूप छान चव आहे. त्या दिवशी एक जणांनी मला मसाला टाक, ते टाकतो थोडा <laughs> ते मसाला टाकला होता भावना बहिणो. तुम्हाला काय सांगू, पूर्ण भाजीचा पचका होऊन जा गेलाय माहिती का. काय सांगू तुम्हाला, एवढाच राहिलाय बघा मसाला आता. पुऱ्या मसाल्यामध्ये एवढा मसाला राहिलाय आता. आता मला मसाला बनवायचा आहे. आता मी आणली दोन किलो मिरची आणली, मसाला थोडा बाकी आहे, पैसे नव्हते, पगारी नाही झाल्या काय नाही भावना बहिण. एवढ्या दिवाळी दसऱ्याच्या बघा तुमच्या गावाकडं तुम्ही तुम्हाला तुम्ही जर सर्व्हिसवाले असला तुमच्या तर पगारी झाल्या असत्या ना. आमच्या गावाकडं पगारी सुद्धा नाही केल्या त्या नगरपालिकेच्या लोकांनी, काय सांगू. आणि काम बरोबर सांगतात, काम एवढं सांगतात तुम्हाला काय सांगू, तर सुट्ट्या असून पण काम सांगतात, करा म्हणतात काम बायला म्हणे. अशा काही गोष्टीत काय सांगू तुम्हाला आता. तर मी आता याच्यात पाणी टाकणार आहे आणि पाणी टाकून मस्तपैकी थोडी करू देणार आहे, म्हणजे मग आपलं रेसिपी तयार. बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, काय सोबत खाऊ शकतात. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका भावना बहिणो. फेसबुकचं पेज आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग, तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका आणि एक एक कमेंट शेअर करायला विसरू नका. लव यू सगळ्यांना, काळजी घ्या स्वतःची. बाय.